आणि आता सुरुवात करूया आजच्या Zero आवरला. मुंबईसह राज्यभरात गणपती बाप्पाचं आगमन होण्यासाठी आता अवघे काही तास उरले. घरोघरी सजावट पूर्ण झाली आहे आणि उद्याचा सूर्य उगवल्यानंतर घरोघरी बाप्पा विराजमान होणार आहे. राज्यभरातलं बाप्पाचं आगमन सुरळीत पार पडावं यासाठी आपली पोलीस यंत्रणा सुद्धा सज्ज आहे. मात्र यंदा या पोलीस यंत्रणेचं लक्ष आणखी एका आगमनाकडे असणार आहे. आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर मुंबईमध्ये धडकण्याचा इशारा manoj jarange यांनी दिलाय आणि त्यासाठी उद्या सकाळीच ते अंतरवाली सराटीहून मुंबईकडे कूच करणार आहेत. मात्र आज दिवसभरामध्ये घडलेल्या दोन मोठ्या घडामोडींमुळे जरांगेंच्या आंदोलनाच्या नियोजनावर परिणाम होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते. यातला सर्वात मोठा फॅक्टर आहे उच्च न्यायालयाचा निर्णय. गणेशोत्सवादरम्यान कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न लक्षात घेता आझाद मैदानावर होणाऱ्या संभाव्य आंदोलनाला कोर्टानं परवानगी नाकारली आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयामध्ये जाण्याची, वरच्या न्यायालयात आम्ही जाऊ असं manoj jarange यांनी म्हटलेलं आहे आणि तशी तयारी त्यांनी सुरू केली आहे. पण उच्च न्यायालयाचा निकाल येण्यापूर्वी आज अंतरवाली सराटीमध्ये आणखी एक महत्त्वाची भेट झाली. सरकारच्या वतीनं मुख्यमंत्र्यांच्या स्वीय सचिवांनी आज manoj jarange यांची भेट घेतली. ganeshotsav काळामध्ये मुंबईत येण्याऐवजी हे आंदोलन पुढे ढकलण्याबाबत सरकारला सरकार विनंती करतंय असं त्यांनी म्हटलं. मात्र जरांगेंनी ही विनंती मान्य न करता ठरल्यानुसार ठरलेल्या दिवशी आणि ठरलेल्या वेळी आम्ही मुंबईत येऊ असा निर्धार व्यक्त केला. एकीकडे कोर्टाचे आदेश आणि दुसरीकडे सरकारची विनंती या पार्श्वभूमीवर कोर्टाच्या लढाईसाठी सज्ज झालेले manoj jarange प्रत्यक्षात उद्या काय करणार याकडे maharashtra चं लक्ष असणार आहे. कारण कोर्टाच्या निर्णयानंतर सुद्धा मुंबईत दाखल होण्याच्या निर्णयावर manoj jarange ठाम आहेत. त्याच अनुषंगाने आजचा आपला प्रश्न आहे. मात्र प्रश्न पाहण्यापूर्वी आपण बघूया manoj jarange आज नेमकं काय म्हणाले.
आम्ही काय करायला म्हणजे नाकारायला नाकारायचे कारण तर द्यावं लागतील तुम्हाला की या कारणामुळं आम्ही नाकारतोय तुम्हाला. आम्ही शांततेत तिथं यायलो, आमरण उपोषण करायलो, त्यामुळं न्यायदेवता शंभर टक्के न्याय देणार. गेल्या वेळेस सुद्धा असंच केलं होतं आम्हाला, या हे काय नवीन नाहीये, आताही तेच केलंय. पण आम्ही मुंबईत जाणार आहे. न्यायदेवता म्हणून तसं करतो ना मी, संख्या सांगतील, काहीतरी सांगतील ना न्यायदेवता. असं करूच नका, असं कसं म्हणून लोकशाहीने दिलेला अधिकार आहे. न्यायदेवता न्याय देणार, मी सांगतो तुम्हाला. आमचे वकील बांधव सुद्धा जातील आता, शंभर टक्के न्यायदेवता आम्हाला सुद्धा न्याय देणार आणि आमचा विश्वास आहे. सरकारने किती आडकाठी केली त्यांच्या जीवावर आले देवेंद्र फडणवीसांचे आरक्षण द्यायचं, कारण आमच्या खऱ्या मागण्यात रास्त मागण्यात कायदेशीर आहे, त्यांच्या जीवावर आले म्हणून ते असं करतायत. आम्ही हटणार नाहीये, न्यायदेवता न्याय देणार.
आणि याच पार्श्वभूमीवर आजचा आपला प्रश्न आहे आणि तो पाहण्यासाठी जाऊया पोल सेंटरला. बघा आजचा आपला प्रश्न, ऐन गणेशोत्सवामध्ये मुंबईत धडकणाऱ्या मराठा मोर्चाचा पुनर्विचार करावा, सरकारनं केलेली विनंती manoj jarange यांनी मान्य करावी का, असा आजचा आपला प्रश्न आहे. होय आणि नाही असे दोन पर्याय आहेत. तुम्हाला योग्य वाटेल तो पर्याय तुम्ही निवडू शकता.
तर Zero Hour या क्षणी manoj jarange पाटील आपल्या सोबत असणार होते. मात्र या चर्चेला सुरुवात होण्यापूर्वी काही क्षण त्यांची एक महत्त्वाची बैठक सुरू झालेली आहे उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांच्यासोबत. विशाल खांबे हे manoj jarange यांच्या भेटीसाठी अंतरवालीमध्ये दाखल झालेले आहेत. उपविभागीय पोलीस अधिकारी आहेत आणि त्यामुळे उद्याच्या सगळ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची भेट सध्या सुरू आहे. मराठा आंदोलक manoj jarange सगळे सोयऱ्यांसह ओबीसी आरक्षणासाठी मुंबईच्या दिशेनं कूच करण्याच्या तयारीत आहेत आणि असं असताना राज्य सरकारनं चर्चेचं दार उघडलं आणि त्याचाच भाग म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे विशेष कार्यकारी अधिकारी अर्थात ओएसडी राजेंद्र साबळे हे सुद्धा आज सकाळी antarwali sarathीमध्ये जरांगेंच्या भेटीसाठी पोहोचले. मुख्यमंत्र्यांच्या वतीनं त्यांनी चर्चेसाठी पहिलं पाऊल टाकलं आणि यावेळी साबळेंनी माध्यमांसमोरच चर्चा करत मोर्चाचा मार्ग जाणून घेतला. तसंच सध्या ganeshotsav आहे, त्यामुळे आंदोलन पुढे ढकलू शकता का अशी विनंती सुद्धा त्यांनी केली. यावेळी जरांगेंनी सरकारनं आजच सर्व मागण्या मान्य केल्या तर उद्या मुंबईकडे निघणार नाही असं म्हटलं. मराठा समाज फडणवीसांच्या पाठीशी उभा राहील असंही सांगितलं. पण आज काही निर्णय झाला नाही तर उद्या मात्र मुंबईकडे निघणारच असा निर्धार त्यांनी पुन्हा एकदा बोलून दाखवला. जरांगेंनी पुकारलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर फडणवीसांनी थेट वाटाघाटी सुरू केल्याचं चित्र त्यातून निर्माण झालं.
काय ganeshotsav आहे, आम्हाला काय अडचणी नाही आणायची. आम्ही अडचणी आणणारे असतो किंवा आम्ही काय म्हणू त्याला आडमुठपणा असतो. आम्ही काय म्हणलो असतो, आम्हाला शहरातून मुद्दाम मधून जायचं, राजकारण करायचं असतं तर म्हणलं असतं तर आम्हाला मधून जायचं, मुद्दाम विठीस धरायचं म्हणल्यावर आम्हाला एक देऊन टाका, आम्ही डायरेक्ट थेट आझाद मैदानाला शांततेत जाऊन बसतो. कारण गणेश मिरवणुकीचा, गणेशोत्सवाचा त्याचा तिकडं काही संबंध येत नाही, त्यांचे वेगळे मार्ग आहेत. हा, आम्ही जर मधून कुठून गेलो मग मात्र अडथळा आम्ही आणतो याचा अर्थ असा होतो. आझाद मैदानाला एकही मिरवणूक नसते आणि त्यामुळे तिकडं आमचा अडथळाच नाही. लालबागच्या बाप्पांचं वेगळी मिरवणूक किंवा अनेक अनेक कोणत्या कोणत्या आता ते वेगळ्या वेगळ्या मिरवणूक आहेत. आम्हाला एक रस्ता द्या, काही अडचण नाही. आझाद मैदानावरती आम्ही बरोबर जाऊन बसतो, तुम्हालाही ताण होणार नाही, आमच्याही लेकरा बाळाला गरिबाचा त्रास होणार नाही. साधा आणि सरळ विषय. आणि गेल्या वेळेस पण तसंच केलं होतं त्यांनी, एक रस्ता म्हणले आपण त्यांना देऊ, म्हणजे ट्रॉफिक मुंबईची जाम होणार नाही आणि आता ganeshotsav आहे तर त्यांचा आणि आमचा संबंध येणार नाही, आम्ही डायरेक्ट आझाद मैदानाला तिकडे, यांचे कार्यक्रम सगळे इकडे समुद्राकडे असते. एकदम सोपं आहे. म्हणजे आम्हाला गरिबाला न्याय द्यायचा, राजकारण करायचं नाही, ही स्पष्ट भूमिका आहे. पण आरक्षण मात्र घेणार आहे आणि मला ते पाहिजे, सोडणार नाही आणि अंमलबजावणी पाहिजे.
तर मुख्यमंत्र्यांच्या स्वीय सहाय्यकांसोबत झालेल्या भेटीनंतर जरांगेंच्या डोकेदुखीमध्ये मात्र वाढ झाली आहे. त्याचं कारण म्हणजे आता थेट high court नंच मुंबईतील आझाद मैदानामध्ये आंदोलन करायला मनाई करत जरांगेंची कोंडी केली आहे. ऐन गणेशोत्सवामध्ये मुंबईतील रहदारी विस्कळीत होऊ नये या दृष्टीनं मुंबईतील आंदोलनाला परवानगी देऊ नये असे निर्देश high court कडून देण्यात आले. तसंच नवी मुंबईमध्ये खारघर किंवा इतर ठिकाणी परवानगी देण्याची राज्य सरकारला मुभा असेल असंही कोर्टानं स्पष्ट केलंय. आणि त्यावर सर्वात आधी प्रतिक्रिया दिली आहे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी. पाहूया.
आता तर निकाल दिलेला आहे दोन आठवडे तर Jarange stop that, stop that, stop that, no entry in Azad Maidan, गैर कानूनी azad maidan में जरंगे तू नहीं आंदोलन कर सकता, या डंके की चोट पे तू समझ लेना चाहिए. किती माजलाय तो जरंग्या, चपल्या चाटतो चाटतात म्हणताय, हाणून पाडून बोलताय, हा कोणाला टमरेल म्हणताय, कोणाला म्हणताय उठवून लावतो, यांचा बाजार उठवतो. त्याची किती माजलेपणाची भाषा आहे, किती मगरुरीची भाषा आहे. जरंगेचं आंदोलन जरी दिसतं असलं तरी जरंगेचा आत्मा हा राजकीय आहे आणि हा सूड घेऊ आहे, हा डिस्टर्बन्स करण्यासाठी आहे.
तर जरांगेंच्या आंदोलनापूर्वी मराठा आरक्षणासंदर्भात maharashtra सरकारकडून आज अनेक मोठ्या घडामोडी घडल्या आणि त्यातली एक घडामोड म्हणजे नव्यानं स्थापन झालेल्या मराठा आरक्षण उपसमितीची आज पार पडलेली पहिली बैठक. आज दुपारी अडीचच्या सुमाराला उपसमितीचे अध्यक्ष radhakrishna vikhe patil यांच्या उपस्थितीत ही बैठक झाली. यावेळी मंत्री आशिष शेलार, उदय सामंत, चंद्रकांत पाटील यांच्यासह इतर मंत्री आणि अधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये मराठा आरक्षण आणि त्यासाठी चालू असलेल्या प्रक्रियेबाबत मोठा निर्णय घेण्यात आला. तसंच जरांगेंच्या आंदोलनाबाबत देखील चर्चा झाली. hyderabad gazette च्या बाबतीत निर्णय घेण्यासाठी न्यायमूर्ती शिंदेंच्या अध्यक्षतेखालील समितीला आणखी सहा महिने मुदतवाढ देण्याचा निर्णय देखील घेण्यात आला.
प्रामुख्यानं hyderabad गॅझेटरच्या बाबतीमध्ये न्यायमूर्ती शिंदे साहेबांची समिती जी गठीत करण्यात आली होती, त्या समितीला मुदतवाढ द्यावी अशी त्यांची मागणी होती. ती आज आम्ही आणखीन सहा महिने त्यांना, पहिले सहा महिने मुदतवाढ दिली होती, आणखीन सहा महिने मुदतवाढ देण्याचा निर्णय आपण केलेला आहे आज.
शिंदे समिती आत्ता आम्ही मुंबईला जायच्या टायमाला इथं आली. नोंदी शोधल्या जात नाहीत शिंदे समितीकडून, नुसती मुदत वाढ आहे.
हं, हं, हं. हे नवीन सरकार आल्यापासून मंदावली का काही असं काही आहे?
हा हा मंदावलं नाही, काढीतच नाहीत, बरखास्तच केली ती.
बरं. हं, हं, हं.
आम्ही मुदतवाढ घ्यायला लावली ती.
मागणी केली. हां.
हा, ती बरखास्तच केली ती ह्या नवीन सरकारनं.
हं.
ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांचे प्रमाणपत्र देत नाही देवेंद्र फडणवीस, देऊ देत नाही.
हं, हं. हं.
ज्यांचे प्रमाणपत्र निघाले त्यांचे व्हॅलेट देत नाहीत.
हं.
म्हणजे मराठ्यांचं कसं वाटलं होईल हे बघायचं.
हं.
तेरा महिने झालं अभ्यास करते शिंदे समिती.
हं, हं.
तर अशा प्रकारे सध्या अनेक घडामोडी घडतायत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण चर्चेकडे वळण्यापूर्वी आज प्रेक्षकांनी दिलेल्या काही निवडक प्रतिक्रिया आपण बघणार आहोत आणि त्यासाठी जाऊया मीडिया सेंटरला. बघा आजच्या विषयावरच्या प्रेक्षकांनी दिलेल्या काही निवडक प्रतिक्रिया. यूट्यूबवर तानाजी थोरात असं म्हणतात की खरं तर manoj jarange पाटलांनी चार महिन्यांपूर्वी मोर्चाची तारीख दिली होती, हे सरकार इतके दिवस झोपलं होतं का?
डॉक्टर रवींद्र घोगरे म्हणतात, मराठा आरक्षण प्रश्नावर आता तरी सरकारनं विचार करावा, त्यांना जमत नाही तर केंद्र सरकारकडे मागणी करावी. शशिकांत धुले म्हणतात, मोर्चावरून सरकारची विनंती योग्यच आहे, जरांगेंनी सामान्य जनतेचा विचार करावा, सणासुदीच्या काळात अशी आंदोलनं झाली तर सामान्य माणसाला घरी जाणं अशक्य होईल. डी के काळकुभे यांचं असं म्हणणं आहे, चार महिन्यानंतर सरकारनं केलेल्या विनंतीला आता काही अर्थ उरलेला नाही, त्यामुळे त्यांनी आता विनंती करण्याऐवजी मराठा समाजाला थेट आरक्षणच देऊन टाकावं. रामभाऊ पाटील यांचं म्हणणं आहे, गेली दोन वर्ष झाली सरकारनं दिलेलं एकही आश्वासन का पाळलेलं नाही. पुढची प्रतिक्रिया एक्स वरून आलेली आहे शंतनू यांची. अजिबात नाही, manoj jarange यांचे कार्यक्रम पूर्वनियोजित होते, त्यांच्या येण्यानं महायुती सरकार धास्तावलं असेल. गोपाळ म्हणतात, ganeshotsav हा मुंबईचा सण, भक्तीचा महापर्व, त्यामध्ये मोर्चा निघाला तर विषय बाजूला राहून गोंधळ जास्त होईल, त्यामुळे वेळेचं भान ठेवावं. मॉन्टी असं म्हणणं आहे की नाही, सरकार इमोशनल ब्लॅकमेल करताय, सरकारला मुंबईची काळजी असेल तर आरक्षण देत विषय संपवावा. फेसबुकवर बबन कौदरे म्हणतात की हो, जरांगेंनी सरकारची विनंती मान्य करावी, सामान्य जनतेला वेठीला धरू नये. आनंद आष्टीकर यांचं असं म्हणणं आहे की सरकार एकदा विनंती करून जर ऐकणार नसेल तर कायदेशीर कारवाई करावी. किरण जाधव यांचं म्हणणं आहे, खरं तर सगळा दोष सरकारचा आहे, कारण मनोज जरांगेंनी चार महिने दिले होते. इंस्टाग्रामवर आलेली पुढची प्रतिक्रिया आहे सोपान सपकाळ यांची. ते म्हणतात, मराठा समाजाला आरक्षणाबाबत सरकार झुलवत ठेवत आहे. नाना महाराज ठाकरे म्हणतात, सरकारसाठी नाही पण गणपतीसाठी तरी जरांगेंनी विनंती मान्य करावी. अभिसत्कार यांचं असं म्हणणं आहे की सरकारनं फक्त वेळकाढूपणा केलाय, चार महिन्यांपूर्वी तारीख दिलेली असताना आता देवाच्या नावाखाली अडवणूक करून काय फायदा.